नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी गणिताची अतिशय महत्त्वाची असणारी कन्सेप्ट या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया the concept of magical math. मित्रांनो, हा एक त्रिकोण आहे, ट्रायंगल आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिला उंची. परंतु मित्र हो, त्यामधील 1/2 कुठून आले माहीत आहे का? कधी विचार केलाय का? ज्यांना माहीत आहे 1/2 कसे आलेले आहेत त्यांनी आपला आन्सर खाली कमेंट करा आणि ज्यांना माहीत नाही त्यांना अशी विनंती आहे की हा व्हिडिओ आपण त्यांनी शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया हे 1/2 आले कुठून. बघायची आहे आपल्याला गणिताची जादू. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिले मी हा एक आयत घेतलेला आहे. या ठिकाणी हा जो आयत आहे मित्रांनो, या आयताची ही जी लांबी आहे ही लांबी म्हणजेच त्रिकोणाचा हा पाया असतो. त्याचप्रमाणे ही आयताची जी रुंदी आहे या आयताच्या रुंदीला आपण त्रिकोणाची उंची देखील असे म्हणतो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या आयताला, या रेक्टँगलला एका डायगोनल मधून आपण या ठिकाणी कट करूया. चला, या ठिकाणी मी हा आयत एका डायगोनल मधून या ठिकाणी कट करत आहे. काय होते या ठिकाणी आपण बघूया. या ठिकाणी आपण रेक्टँगलला, आयताला एका डायगोनल मधून, एका कर्णामधून कट केले असता आपल्याला हे दोन समान आकाराचे, समान क्षेत्रफळाचे या ठिकाणी त्रिकोण मिळालेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं म्हणता येईल मित्र हो की आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाची बेरीज. आता हे जे विधान आहे या विधानाला आपण गणिताच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी मांडूया. बरोबर, आयताचे क्षेत्रफळ बरोबर दुप्पट त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता आपल्याला आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र माहित आहे मित्रांनो. मग आपण काय करू, या ठिकाणी असं लिहूया, लांबी गुणिले रुंदी बरोबर दुप्पट त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे मित्रांनो की आयताची जी लांबी असते ही त्रिकोणाचा पाया असते आणि आयताची जी रुंदी असते ही त्रिकोणाची उंची असते. मग या लांबी आणि रुंदीला आपण पाया आणि उंचीमध्ये या ठिकाणी मांडूया. पाया गुणिले उंची बरोबर दुप्पट त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता यानंतर आपण या ठिकाणी बाजू बदलायच्या. मग या बाजूला काय येईल, दुप्पट त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता या ठिकाणी असणारे हे जे दोन आहेत हे दोन गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आहेत, इकडे आले तर ते भागाकाराच्या स्वरूपामध्ये जातील. मग या ठिकाणी काय होईल समीकरण, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची भागिले 2 अशा प्रकारे होईल. आता हे जे 2 आहेत या 2ला आपल्याला असं बी मांडता येते, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. मग मित्रांनो अशा प्रकारे त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र या ठिकाणी बनलं, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 पाया गुणिले उंची. आता मित्रांनो कळालं का हे 1/2 कसं आलं आणि कोठून आलं? तर मित्रांनो हा व्हिडिओ आपणास कसा वाटला खाली कमेंट करा. असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप.